आमदार जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांना अभिवादन. घुग्घुस येथील दिनांक वीस डिसेंबर शुक्रवारी रोजी आमदार किशोरभाऊ जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी बोलताना माजी उपसरपंच संजय तिवारी म्हणाले, संत गाडगेबाबा हे महाराष्ट्रातील थोर संत, कीर्तनकार आणि समाजसुधारक होते. त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण लोकांमध्ये स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आणि जनजागृती करण्यात घालवले. संत गाडगेबाबा यांनी यांच्या हयातीत महाराष्ट्रातील विविध भागात जाऊन लोकांना स्वच्छता आणि शिक्षणाबाबत जनजागृती केली. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या पुण्यतिथी निमित्तानं आम्ही इथं त्यांचे काही प्रेरणादायी विचार देत आहोत. यावेळी माजी उपसरपंच संजय तिवारी, पंचायत समिती माजी सभापती निरीक्षण तांड्रा, माजी सरपंच संतोष नुने, अनिल बाम, मुन्ना लोडे, राजेंद्र लुटे, श्रीकांत मिसाला, सौरभ जागेट, सचिन क्षीरसागर, विलास भास्कर, उषाताई आगदारी, नीतू जयस्वाल, नीता मालेकर, सविता गोहने, कामिनी देशकर, अनिता गोवर्धन आदी उपस्थित होते. प्रतिनिधी राम पंकज रामटेक, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.